हे सुभाषपुरी महाराज हे आमच्या गावचे एक ढगे म्हणून ग्रस्त होते. त्यांना ते नाशिकला भेटले, त्र्यंबकेश्वरमध्ये भेटले. त्यांनी बाबांना इथे यायचं निमंत्रण दिलं. ब्याऐंशी साली परमपूज्य सुभाषपुरी महाराज इथं आले. ते ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस जे समोर आपण शंकराचं मंदिर बघतोय त्याच्या पाठीमागून दोन फूट जागा आणि पुढच्या बाजून दोन फूट जागा. आत्ता आपण इथं इथं प्रचंड मोठा खोलखड्डा होता. त्यांनी स्वतः बाबा शिकलेले नव्हते, ते अंगठा द्यायचे, परंतु बाबा बीबीसी न्यूज सोडून काहीच ऐकत नव्हते. त्यांचा रेडिओ असायचा, रेडिओ रात्रंदिवस चालू असायचा, त्याच्यावरती सतत हिंदी आणि इंग्लिश बातम्या चालायच्या. बाबांचा ह्या भारत देशाचा इतका प्रचंड अभ्यास होता का भारताची हिस्ट्री आणि जॉग्रफी एखाद्या पीएच डी केलेल्या प्राध्यापकाला माहीत नसेल इतकी बाबांची प्रचंड पाठ होती. त्यांनी कैक वर्ष कैक वर्ष त्यांनी पायी भ्रमंती केली. मी उत्तराखंड असेल किंवा सगळं जे देवभूमी असेल ती बाबांच्या सगळी पाठ होती. त्याच्यातले बाबा बद्रीनाथ, केदारनाथ याचा उल्लेख करून ते बाबांना भक्तांना प्रबोधन करता करताना भारताची हिस्ट्री आणि जॉग्रफी सगळी सांगायची. बाबांचा अध्यात्मावरती प्रचंड असं अभ्यास होता. त्यांनी इथं आल्यानंतर इथून एकशे पासष्ट फूट खोल नदी खोल आहे. पहाटे तीन वाजता ते उठायचे. एकशे पासष्ट फुटावर दोन हातामध्ये दोन बादल्या, डोक्यावरती दोन हंडे घेऊन ते पहिले महादेवाला अभिषेक करायचे. पहाटे साडेतीन वाजता देवाची सेवा करायचे. त्याच्यानंतर जे भाविक भक्ती यायचे त्यांच्यासाठी ते नदीवरून पाणी आणून भरायचे. तिथं पाणी प्यायची, पाण्याची सुविधा करायची भक्तांसाठी. व अशा पद्धतीने कष्ट करता करता त्यांनी एवढा प्रचंड हा परिसर हिरवागार केला. पूर्वी ह्या टेकडीचा उपयोग हे गावचे लोक फक्त प्रातविधीसाठी करायचे, याच्यापेक्षा काहीच नाही. दर्शनाला कोणी येत नव्हतं. परंतु इथं आल्यावरती बाबांनी ह्या याचं देवभूमी केली. हे जे काही सगळं बांधकाम केले, इथं कुठलाही इंजिनियर नव्हता. इंजिनियरचं बाबांचं कधीच पटलं नाही, परंतु हे सगळं बाबांनी स्वतःची बुद्धी वापरून हे सगळं उभं केलंय. आणि स्वकष्टाने ह्यातले पाया, याचा याचा पाया, या मंदिराचा पाया, या सभामंडपाचा पाया त्यांनी स्वतः खोदला. खाली खाली जे डोंगर होते त्या डोंगरामध्ये जाऊन त्यांनी स्वतः कष्ट केले. ते दगड फोडले, दगड फोडून त्यांनी खाली सगळी सृष्टी उभी केली. आज मितीला इथं तीन कार्यक्रम होतात. बाबांनी ब्याऐंशी साली पहिले गुरुपौर्णिमा उत्सव सुरू केला. आज जवळपास दरवर्षी गुरुपौर्णिमेला पंधरा ते वीस हजार भाविक भक्त येत असतात. पंधरा ते वीस हजार भक्तांचा महाप्रसाद असतो. बाबांचा नित्यक्रम होता का रोज सकाळी पहाटे तीन वाजता उठायचं. तीन वाजता उठणं, तीन वाजता उठून महाशंकराची सेवा, दत्ताची सेवा, वैष्णोदेवीची सेवा, त्यांनी आतमध्ये गुरु महाराजांची सेवा, ही सगळी सेवा करायची. आणि रोज पहाटे शंख वाजला की गाव समजून जायचं का पहाटे पाच वाजले. संध्याकाळी आरती सुरू झाली का लोक समजून जायचे की संध्याकाळचे सात वाजले. पहाटे पाचचा आणि संध्याकाळी सातचा हा त्यांचा नियम होता. त्याच्यात कुठेही खंड पडला नाही. घड्याळ इकडे तिकडे होईल पण बाबांचा शंख येत होत ना. बाबांच्या नंतर हे गावचे पोलीस पाटील आहे, यांनी मंदिराच्या सेवेची धुरा यांनी सांभाळली. त्याच्यानंतर बाबांची इच्छा होती म्हणून इथं आता ट्रस्ट निर्माण केलं गेलं.
पण आजही इथं पैसे देऊन कुणीही सेवा करत नाही. इथं जी सगळी स्वच्छता पाहते तापटे पाहता पहाटे पाच साडेचार वाजल्यापासून आजही बाबांचे जे भक्त आहेत, तरुण भक्त आहेत, तरुण मुलं आहेत, हे सगळे येतात. आता हा हा बाबा गेल्यापासून अखंडपणे रोज फुलांच्या तीन पिशव्या स्वतःच्या पदर जायचा, स्वतःचा वेळ घालवायचा, रोज ते फुलं तोडायचे आणि ते ताजे फुलं इथं मंदिरात आणायचे. अशी सेवा कर सगळे सेवेकरी आहेत. पहाटे पाच वाजता येऊन कोण झाडून जातं, कोण स्वच्छता करून जातं, कोणाला काही कळत नाही. पण इथं स्वच्छता आणि ही परिपूर्ण होते. इथं तीन कार्यक्रम केले जातात. इथं गुरुपौर्णिमेचा एक मोठा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर दत्त जयंती होती आणि तिसरी आता बाबांची पुण्यतिथी होती. आणि नवरात्र नवरात्रामध्ये नवरात्रामध्ये नऊ दिवस इथं कन्यापूजन केलं, कन्यापूजन होतं, छोट्या छोट्या मुलींचं कन्यापूजन होतं. नऊ दिवस जेवणाचा महाप्रसाद, जे नऊ दिवस जेवण होतं, शेवटच्या दसऱ्या दिवशी महाप्रसाद होतो. तसेच इथून एक शंभर वर्षापूर्वीची परंपरा आहे, इथून लोक पाचशे किलोमीटर पायी शिखर शिंगणापूर कावड घेऊन जातात. त्याच्यामध्ये किमान ह्या गावचे चारशे पाचशे मुलं जातात. तिकून ती कावड तिकून परत पायी येतात आणि त्या वर्षी चैत्र पौर्णिमेला इथं मोठी यात्रा भरते.
भाविकांना काय सांगितलं तुम्ही इकडं येण्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
भाविकांना तुम्ही या इथल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो का भाविकांनी इथे यावं, इथला परिसर, इथली शांतता आणि बाबांचा इथं असलेल्या अनुभूतीचा लाभ घ्यावा असे मी नम आवाहन करतो.
आपल्या चॅनलचं नाव जय जनार्दन आपलं चॅनल आहे.
जय जनार्दन आपल्या चॅनल इथं आले, त्यांनी आमच्या मंदिराबद्दल माहिती घेतली, त्यामुळे जय जनार्दन चॅनलचे धन्यवाद.
तुम्ही काय सांगणार भाविकांना दोन शब्द?
बोला बोला.
सर्व भाविकांनी ना बाबांच्या अनुभूतीचा इथे येऊन लाभ घ्यावा आणि याचे देवदर्शन करून जावे.
धन्यवाद.
तसंच गुरुपौर्णिमे गुरुपौर्णिमेला मोठा उत्सव असतो. गुरुपौर्णिमेला व पुण्यतिथीला सर्व भाविकांनी यावे. गुरुपौर्णिमा खूप मोठी असते, पंधरा सोळा हजार लोकांचा महाप्रसाद असतो, तरी त्या महाप्रसादाला भाविकांनी जरूर यावं.
ओके, धन्यवाद.